36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथील तहसील कार्यालयामध्ये विकत घेतलेल्या शेतीची फेरफार नोंद घेण्यासाठी 4000 रुपयांची मागणी करणारा तलाठी प्रफुल्ल थोरात याला 1500 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलंय. तसेच तहसील कार्यालयामध्ये झालेल्या या कारवाईमध्ये महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे. यातील तक्रारदार यांनी दिनांक 4 जुलै 2024 रोजी लेखी तक्रार दिली की त्यांच्या सासरे श्री सुनील शामरावजी काळमेघ यांनी प्रवीण रामकिसन जाधव यांच्याकडून सर्वे नंबर 8/1 मौजा तळणी, तालुका धामणगाव रेल्वे येथे 1 हेक्टर 62 आर शेत 8,30,000 रुपयांना विकत घेतलेले असून सदर शेत हे तक्रारदार यांचे सासरे सुनील शामरावजी काळमेघ यांच्या नावानं फेरफार करण्यासाठी तळणी गावातील तलाठी प्रफुल्ल थोरात यांनी तक्रारदार यांना 4000 रुपयांची लाचेची मागणी केली आहे. अशा तक्रारीवरून दिनांक 4 जुलै 2024 रोजी आयोजित पडताळणी कारवाई दरम्यान तलाठी प्रफुल्ल थोरात, सांजा झाडगाव तळणी कासारखेड, तहसील कार्यालय दत्तापूर धामणगाव रेल्वे यांनी तक्रारदार प्रफुल्ल थोरात यांना त्यांचे सासरे काळमेघ यांच्या शेतीचा फेरफार लवकरात लवकर करून देण्यासाठी तडजोडी अंती 1500 रुपयांची लाचेची मागणी करून स्वीकारण्याचे मान्य केल्याचं निष्पन्न झाले. दिनांक 8 जुलै 2024 रोजी आयोजित सापळा कारवाई दरम्यान 1500 रुपयांची लाचेची रक्कम तलाठी थोरात यांना तक्रारदार यांच्याकडून पंचांसमक्ष स्वीकारल्यानं निष्पन्न झाले. यावेळी त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन दत्तापूर येथे गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावतीच्या पोलीस अधीक्षक मारुती जगताप तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अनिल पवार, पोलीस उपअधीक्षक मिलिंद कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा आणि तपास अधिकारी चित्रा मेसरे तसेच कारवाई पथक मंगेश मोहोड, पोलीस अंमलदार प्रमोद रायपुरे, पोलीस अंमलदार शैलेश कडू, नितेश राठोड, चालक जडबंधू यांनी पार पाडली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे, धामणगाव रेल्वे.